हाय फ्रेंड्स, मी आलेली आहे गावी आणि गावाकडचं वातावरण कसं असतंय हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर मी माझ्या मम्मीच्या गावी आलेली आहे आणि आमच्या घरी जनावरं आहेत, गाय म्हैस वगैरे असं. तर तुम्ही बघू शकता माझा भाऊ धार काढतोय गाईची. मग त्याच्यासाठी तिच्यासमोर पिल्लू बांधलंय, तिनं काढू देत नव्हती धार म्हणून. तर माझा भाऊ आता धार धार काढतोय. हे सगळं आपल्याला असं नवीन वाटतंय, पण गावाकडल्या लोकांसाठी हे दररोजची कामं आहेत. आणि माझा भाऊ लाजत होता व्हिडिओ काढताना, त्याला हसू पण खूप येत होतं. तर तुम्ही बघू शकता ते कशा प्रकारे धार काढतोय आता. तर तुमच्या घरी आहेत का जनावरं? आणि माझी मुलं लांब उभा राहून बघत होती मामा कसं धार काढतात ते. आणि गाईने धार काढताना हलू नये म्हणून तिला खाण्यासाठी समोरच्या साईडनं असं टोपल्यामध्ये आमून ठेवतात. आणि माझ्या भावाला खूप हसू येत होतं मी व्हिडिओ काढत होते म्हणून. पाहू शकता तो कसं धार काढतोय. आणि खरंच गावाकडचं सकाळ सकाळचं वातावरण एवढं छान असतं ना, खूप भारी वाटतं सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये. माझी मुलं गाईला हात लावत होती, खेळत होती, त्यांना खूप नवल वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टीचं. कारण आम्ही पुण्याला राहतो, इकडं असं काही बघायला भेटत नाही. त्याच्यामुळं माझ्या मुलांना खूप आनंद होत होता हे सगळं बघून. ते गाईला सारखा हात लावत होते, खेळत होते तिच्यासोबत. चला मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.